आषाढी वारीतल्या सहा मानाच्या पालख्यांमधील मुक्ताई पालखीचे विठुरायाच्या नामगजरात प्रस्थान झालंय. संत मुक्ताबाई पालखीचे माढ्यावरून मोहोळ तालुक्यातील आष्टी या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. संतश्रेष्ठ मुक्ताबाई यांची पालखी गेल्या अठ्ठावीस दिवसांपासून मुक्ताई नगर ते पांडुरंगाच्या वारीसाठी प्रवास करत आहे. विठुरायाच्या नामघोषात हजारो वारकरी मुक्ताईच्या दिंडीत सहभागी झाले आहेत. आषाढी एकादशीच्या सोहळ्या दिवशी विठुरायाच्या भेटीसाठी मुक्ताई पालखीचा प्रवास सुरू आहे.
अहो, पुढे ढकललं हे ते आम्हाला कळत नाही. तर पायाच्या आत घातलं पण तुम्ही.